ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
माहूरगड देवभूमी आहे. प्रशासनानं विकास कामं गतीनं पूर्ण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करावेत. विकास कामं करताना समन्वय ठेवावा. नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही याची खबरदारी घ्यावी. विकास कामांचा वेग वाढवावा अशा सूचना करताना मूलभूत गरजांशी संबंधित महामार्गाच्या हलगर्जीपणानं अर्धवट राहिलेले मालवाडा घाट, माहूर शहरामधील दोन वर्षांपासून बंद असलेले स्ट्रीट लाईट्स, जीवघेणा झालेला जीर्ण अवस्थेमधील धनोडा पूल याऐवजी पर्यायी पूल त्वरित सुरू करावा. विकास कामात कुचराई खपवून घेतली जाणार नाही असा इशारा खासदार नागेश पाटील आष्टीकर यांनी दिलाय. सोळा जून रोजी माहूर येथील स्थानिक विश्रामगृहावरती खासदार नागेश पाटील यांनी माहूर आणि परिसरामधील विविध प्रलंबित समस्यांसंदर्भात आढावा बैठक आयोजित केली होती. बैठकीला जिल्हा प्रमुख ज्योतिबा दादा खराटे, नगराध्यक्ष फिरोज दोसानी, उपजिल्हा प्रमुख अनिल रुनवाल, उपनगराध्यक्ष नाना लाड, रेणुकादेवी संस्थानचे विश्वस्त चंद्रकांत भोपी, संजय कानव, पुजारी शुभम भोपी तसेच माजी सभापती नामदेव कातले, युवासेना जिल्हा प्रमुख यश खराटे, तालुका प्रमुख उमेश जाधव, मारुती दिवसे यांच्यासह शिवसैनिक आणि विविध विभागांचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित होते. संत गतीनं सुरू असलेले श्री रेणुका गडावरील स्कायवॉकचे मालवाडा घाटामधील अर्धवट रस्ता धानोडा पुलाविषयी तक्रार केल्या असता तात्काळ संबंधित गुत्तेदार आणि महामार्गाच्या अधिकाऱ्याला खासदार आष्टीकर यांनी धारेवर धरलं आणि त्यानंतर एक एक करून सर्व अधिकाऱ्यांकडनं त्यांच्या विभागांचा आढावा देखील घेण्यात आला. विकास कामांमध्ये शासकीय यंत्रणांनी अधिक गतीनं आणि समन्वयानं काम करावं. नागरिकांच्या मूलभूत गरजांशी संबंधित रस्ते, वीज, पाणी आणि आरोग्य सेवा यामध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा खपवून घेतला जाणार नाही असा इशारा खासदार नागेश पाटील यांनी दिलाय. वन विभाग आणि महामार्ग विभागाचे अधिकारी यांची समोरासमोर बैठक घेऊन मालवाडा घाटामधील तिढा सोडवण्यासाठी आठ दिवसानंतर पुन्हा बैठक आयोजित करण्यात येईल अशी माहिती यावेळी देण्यात आली आहे. मजहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.
ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आपल्या सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.